श्रीरामपूर तालुक्यातल्या फत्याबाद परिसरातील चांडेवाडी येथील रहिवासी नामे मयूर किशोर होले आणि पत्नी छाया होले यांना घराजवळील परिसरात राहणाऱ्या दीपक राजेंद्र शिंदे यानं किराणा दुकानातील मालाची तोडफोड करत मारहाण केली आहे. सदर इसमाविरुद्ध लोणी पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. होले कुटुंबियांचं म्हणणं आहे की प्रथम दीपक शिंदे हा किराणा दुकानामध्ये आला आणि माझ्या इलाक्यात दुकान चालवायचं असेल तर दरमहा 1000 रुपये हप्ता द्यावा लागेल. छाया होले यांनी हप्ता देण्यास नकार दिल्यानं दीपकनं किराणा मालाची तोडफोड करत तिच्यासोबत असभ्य वर्तन केलं. घटनेच्या पश्चात छाया होले यांनी लोणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. या गोष्टीचा राग मनात धरून छाया होले यांचे पती मयूर होले यांना दीपक शिंदे यांच्यासह विना नंबर प्लेटच्या दुचाकीवर आलेल्या 3 अनोळखी इसमांनी किराणा साहित्याची तोडफोड करत लाकडी दांडके आणि फायटरच्या सहाय्यानं मारहाण केली. दोन्ही घटनेच्या पूर्वी होले कुटुंबियांनी घराजवळ आडोशासाठी बांधलेली नेटची जाळी देखील सदर इसमानं रात्रीच्या वेळी पेटवून दिली होती. होले कुटुंबियांचं म्हणणं आहे की गेल्या 5 वर्षातील ही चौथी घटना आहे. आमचं कुटुंब प्रचंड दहशतीमध्ये आहे. आरोपीला पोलीस प्रशासनानं लवकरात लवकर ताब्यात घेऊन आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी होले कुटुंबीय करीत आहे. मयूर होले हे शिर्डी संस्थांमध्ये कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत आहेत, तर त्यांचे वडील किशोर होले हे देखील बाहेरगावी कामासाठी जातात. घरी पत्नी, आई, 2 लहान मुलं आणि वयस्कर आजी असतात. सदर घटनेमुळे बाहेरगावी कामासाठी जावं किंवा नाही असा प्रश्न या कुटुंबियांना पडला आहे. हप्ता दिला नाही म्हणून किराणा दुकानाची तोडफोड करून महिलेशी असभ्य वर्तन करणं आणि पोलिसात दाद मागितली म्हणून पतीला मारहाण करणं या घटनेमुळे परिसरात देखील भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
मी किशोर बाबुराव होले, वय 59. माझ्या घरावर मोठा प्रसंग आलेला आहे. माझ्या घरात सगळं दहशतीचं वातावरण या लोकांनी केलेलं आहे. मी गरीब कुटुंबातला माणूस आहे. मी मोलमजुरी करून खात आहे. मला दहशतीमुळं माझं घर भयभीत झालेलं आहे. मला यांच्यापासून आमच्या टोटल कुटुंबियाला धोका आहे. तरी मला प्रशासनाने सहकार्य करावं हीच माझी नम्र विनंती.
माझे नाव छाया मयूर होले. माझे पती बाहेरगावी नोकरीला असतात, सासरे पण बाहेर नोकरीला असतात. मी एकटीच आमचं दुकान सांभाळते. अशा परिस्थितीत एक चेतन शिंदे म्हणून नावाचा व्यक्ती आमच्या गावात राहतो. त्याने 27 तारखेला रात्री आमचं नेट पेटून दिलं आणि त्यानंतर 29 तारखेला आमच्या दुकानावर आला व त्याने सिगरेट घेऊन माझ्या तोंडावर धूर सोडला आणि त्यानंतर तो म्हणे मला 1000 रुपये हप्ता पाहिजे. मी त्याला नाही म्हणाले तर त्याने मला ढकलून दिले आणि काउंटरची उद्ध्वस्त केली, छातीला धक्का देऊन ढकलून दिले व काउंटरची उद्ध्वस्त केली, तोडफोड केली आणि मी आरडाओरडा केला असता तो इथून पळून गेला. आणि या या घटनेबद्दल पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मी प्रशासनाला विनंती करते. माझं कुटुंब सध्या अडचणीत आहे, कृपया तुम्ही त्याची दखल घ्यावा.
मी मयूर किशोर होले, राहणार चांडेवाडी फत्याबाद. मी इथं बाहेरगावी नोकरी करतो. माझे वडील बाहेरगावी नोकरी करतात. माझं इथं एक छोटंसं किराणाचं दुकान आहे. ते दुकान माझी बायको पाहते आणि काल काल तिच्यावर परवा दिवशी तिच्यावर चेतन उर्फ दीपक शिंदे नावाच्या इसमाने भ्याड हल्ला केला, तिला छेडछाड केली, तिला हप्ता मागितला आणि त्या माझ्या काउंटरची दुकानाची तोडफोड केली. आणि त्यामुळं मी नाईलाजास्तव आज काल 30 तारखेला घरी थांबलो. घरी थांबल्यानंतर संध्याकाळी 7 वाजता तो आला. त्यांनी 4-5 टवाळखोर पोरं घेऊन आला. त्यांनी माझ्या दुकानावर पण <clears throat> भ्याड हल्ला केला. मला मारलं, माझ्या मुलांना मारलं, माझ्या बायकोला मारलं. माझ्या दुकानमध्ये घुसून अंड्याचे ट्रे तोडले, फोडले, काउंटरवर हे केलं, माझा काटा तोडून टाकला, माझी खूप नुकसान केली. आणि <clears throat> माझ्या घरी माझी आजारी आजी आहे, माझे वडील BP sugar डायबिटीजचे पेशंट आहे. माझं घर खूप दहशतीखाली आहे. मला इथं घरी नोकरी सोडून द्यावा का दुकान पाहावा का माझ्या घरच्यांचं रक्षण करावं? मी खूप दुविधेत आता आलो आहे. नोकरी सोडवतो, अन्न पाण्याची पंचायत होईल, काय करावं? मला प्रशासनाने न्याय द्यावा ही प्रशासनाला एक कळकळीची विनंती आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.